नमस्कार, मी माधुरी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज इथं मी burfi बनवली आहे. ही burfi फक्त दोन वस्तूंपासून बनली आहे. ते दोन वस्तू म्हणजे मावा आणि साखर. फक्त या दोनच वस्तूपासून मी ही burfi बनवली आहे. आणि ही burfi एवढी झटकेपट तयार होते ना, अगदी फक्त दहा मिनिटात ही तयार होते आणि खायलाही खूप अशी छान अशी चविष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एका पॅनमध्ये अर्धा किलो मावा घेतला आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप साखर घेतली आहे. अर्धा कप साखर म्हणजे दीडशे ग्रॅम एवढी ही साखर येईल. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर टाका. इलायची पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही जरी टाकली तरी चालेल. त्यानंतर साखर इलायची पावडर टाकल्यानंतर हे मावामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. जसं जसं तुम्ही हे मावामध्ये मिक्स करत जाणार तसं तसं माव्याला थोडं पाणी सुटत जाईल, म्हणजे साखरेचं थोडं पाणी सुटत जाईल. तर पाणी थोडं ड्राय होईपर्यंत आपल्याला हा मावा असा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकतात आपला मावा इथं तयार झाला आहे. बघा मावा तयार झाला आहे असं कशावरून समजेल, तर तुम्ही हातात थोडासा असा गोळा घेऊन त्याला असं, अ, हे करून बघा, गोल करून बघा. जर आपल्या हाताला मावा चिकटला नाही याचा अर्थ आपलं बर्फीचं सारण हे तयार झालं आहे. त्यानंतर इथं मी एक, अ, भांडं घेतलं आहे, म्हणजे इथं मी केक टिन घेतला आहे. तुम्ही ताटात जरी टाकली burfi सेट व्हायला तरी चालेल. तर हे सगळं बर्फीचं जे सारण आहे ते मी या केक टिनमध्ये थोडंसं तूप लावून टाकून घेतलं आहे. त्यानंतर यावर मी सिल्वर पेपर टाकत आहे. सिल्वर पेपर म्हणजे आपला जो चांदीचा वर्क येतो ना, जे स्वीट्सला लावतात, ते मी इथं टाकलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मी पिस्ता बदामचे काप टाकले आहेत, म्हणजे त्यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकले आहेत आणि ते टाकून झाल्यानंतर वाटीने या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्या, जेणेकरून पिस्ता बदाम त्यावर सेट होतील. त्यानंतर ही burfi सेट व्हायला कमीत कमी अर्धा तास ठेवा. अर्धा तास एवढेच ठेवा, जास्त वेळ नका ठेवू. माझ्याकडून ही burfi जास्त वेळ सेट, जास्त वेळ ठेवून सेट झालेली आहे, त्यामुळे ही थोडी कापताना अशी, अ, चुरा होत आहे. जर तुम्ही अर्ध्या तासातच लगेच कापायला घेतली तर याचे छान असे काप पडतात. तर बघा माझी थोडी चुरा झाली आहे, कारण ही जास्त वेळ सेट झाली आहे, भरपूर वेळ सेट झालेली आहे त्यामुळे. तर बघा छान असे काप निघत निघतात याचे. तर छान अशी माव्याची burfi तयार होते. शॉर्ट अँड स्वीट अगदी दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तुम्हाला जर का आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.